झिरो subscriber start झालेला प्रवास आज पाचशे subscriber येऊन पोहोचला. म्हणजेच ही जर्नी वाटली तेवढी सोपी नव्हती माझ्यासाठी. हॅलो, नमस्कार, welcome back to my YouTube channel, ज्याचं नाव आहे Vlogger Manisha. आणि subscriber start झालेली होती ही जर्नी. ना तेव्हा माझ्याकडे कुठलं इक्विपमेंट होतं ना एडिटिंग मला माहिती होती, फक्त आवड आहे मला म्हणून या गोष्टीची मी सुरुवात केली. तर तीच आवड आज पाचशे लोकांच्या स्क्रीनपर्यंत पोहोचली आणि कुठेतरी लोक ह्या गोष्टी कनेक्ट करताय आणि आज माझी पाचशे subscriber ची फॅमिली कंप्लीट झाली. सर्वांना तर अगोदर thank you so much की मला सपोर्ट केला आणि तुम्हाला खरंच माझे ब्लॉग बघायला आवडतात. असंच माझ्याशी कनेक्ट राहा, डेली तुम्हाला काही ना काही नवीन गोष्टी बघायला भेटतील या चॅनलवरती. आणि हे कसं पॉसिबल झालं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. मी तुम्हाला काहीतरी काय चुका टाळल्या जेणेकरून माझं चॅनल आता ग्रो करते आणि व्यवस्थित माझं रीच पण वाढले अकाउंटवरती. तर जे बिगिनर्स आहे किंवा ज्यांना आता स्टार्ट करायचे, जे डिमोटिवेट होऊन ज्यांनी चॅनल बंद केलं परत त्यांना आता इच्छा आहे की त्यांनी परत स्टार्ट करायचं आहे मला, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी हेल्पफुल नक्कीच ठरेल. कारण तुमच्यातलीच मी एक होते, कारण मी दोन हजार तेवीसला ही जर्नी स्टार्ट केली. काही लोकांचं ऐकून मी चॅनल बंद केलं आणि आता परत जेव्हा स्टार्ट केलं नव्याने पॉझिटिव्ह थिंकिंगने, तर आज मला त्याचं फळ भेटलं, तुम्ही बघू शकता. तर चला स्टार्ट करूया आपण की काय चेंजेस केले मी. जेव्हा मी यूट्यूब स्टार्ट केलं होतं तेव्हा मला यूट्यूबबद्दल काहीच नॉलेज नव्हतं. म्हणजे मी व्हिडिओज वगैरे बघून यूट्यूबचं चॅनल तर क्रिएट केलं, त्यानंतर मला असं माहिती नव्हतं अल्गोरिदम काय असतं किंवा कन्सिस्टन्सी का महत्त्वाची असते व्हिडिओज टाकण्यासाठी किंवा टायमिंग का मॅनेज किंवा आपल्याला व्यवस्थित तोच टायमिंग का ठेवावा लागतो. तर मी त्यावेळेस काय करायचे, व्हिडिओ अपलोड करायचे. एक व्हिडिओ अपलोड केला, दहा दिवसानंतर दुसरा केला, त्यानंतर तिसरा व्हिडिओ कधीतरी महिन्याभरानंतर केला, असं मी करायचे. बट तेव्हा असं व्हायचं, व्ह्यूज तर यायचे पण दोनशे अडीचशे. आताही तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघितलं जुन्या व्हिडिओवर तर दोनशे अडीचशेच्या वर व्ह्यूज नाही आहेत. तर त्याचं कारण असं होतं, मी व्हिडिओज अपलोड करायचे, इतरांना लिंक शेअर करायचे, समोरचे तुम्हाला सबस्क्राईब तर करतात पण ते तुमचे व्हिडिओ बघतील असं नाही. तर ही माझी सगळ्यात मोठी चूक होती ज्याने माझं अकाउंट फ्रीज झालं आणि अकाउंटवर व्ह्यूज कमी यायला लागले. तर तुम्ही ही चूक करू नका. जेव्हा तुम्ही यूट्यूब स्टार्ट करताल, फ्रेश अकाउंट असो किंवा जुना अकाउंट तुम्ही परत स्टार्ट करत असाल, तर व्हिडिओज अपलोड केल्यानंतर तुम्ही इतरांना लिंक शेअर करू नका. <clears throat> त्यांनी काय होतं की तुम्ही लिंक तर शेअर करता, समोरचं तुम्हाला सबस्क्राईबही करतो, पण ते आपले पूर्ण व्हिडिओ बघतील असं नाही. जेणेकरून ना जे यूट्यूबवरती जेन्युअन subscriber असतात त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचत नाही. त्यामुळे आपलं यूट्यूब आपले व्हिडिओ पुश करत नाही, इतरांना रेकमेंड करत नाही की तुम्ही हा व्हिडिओ बघायला हवा. त्यामुळे ही सगळ्यात अगोदर चूक टाळायची आहे जेणेकरून तुमचं अकाउंट ग्रो करेल. आणि दुसरी चूक मी अशी करायची, कन्सिस्टंट नव्हते मी व्हिडिओच्या बाबतीत, कधीही टाकायचं काहीही टाकायचं, त्यामुळे पण यूट्यूबच्या ग्रोथवर परिणाम होतो. त्यामुळे ही एक चूक टाळायची आहे तुम्ही व्हिडिओ बनवताय, शॉर्ट्स बनवताय तर डेली शॉर्ट्स अपलोड करा आणि टायमिंग एकच ठेवा. तुम्ही जर चारला टाकताय तर चारलाच टाका. जर का तुम्हाला चॅनलवरती ग्रोथ बघायला भेटत नसेल तर तुम्ही चॅनलचं टायमिंग चेंज करून बघू शकता, ट्राय करू शकता की या टाईमला आपला व्हिडिओ, आणि जर का त्या वेळेला तुमचा व्हिडिओ व्हायरल जात असेल तर तोच टाईम ठरवा. त्याच्यानंतर आणखीन एक अशी चूक म्हणजे की कन्सिस्टंट तुम्ही डेली शॉर्ट्स तर अपलोड करताय, पण वीकमध्ये तुम्हाला एक तरी लाँग व्हिडिओ करायचा असतो. तर मी जेव्हा आता रिस्टार्ट केलं या सोळा जुलैपासून मी कंटिन्यू माझे शॉर्ट्स अपलोड करते, बट लाँग व्हिडिओ माझा आणखीनही नव्हता. हा माझा फर्स्ट ब्लॉग असणार आहे, कारण माझं जे ग्रोथ माझी जी ग्रोथ झाली मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती आणि ज्या चुका मी टाळल्या त्या तुम्हाला सांगायच्या होत्या. तर या तीन चुका होत्या. पहिली म्हणजे तुम्हाला लिंक इतरांना शेअर करायची नाही, दुसरी म्हणजे कन्सिस्टंट राहायचे, तिसरं म्हणजे तुमचे कंटेंट लोकांना कोणते आवडतात हे तुम्हाला ओळखायचे की तुम्ही शेअर तर एकदा तुम्ही तुम्ही कंटिन्यू एक तर एकच टॉपिक ठेवा. तुम्ही जर व्लॉग बनवत असाल, मिनी व्लॉग बनवत असाल तर तुम्ही तेच ठेवा. मध्येच कुठेतरी रील, कधी कुठेतरी तुम्ही बाकीच्या शेअर दुसऱ्या गोष्टी करत असाल ते टाकता, तर यूट्यूब कन्फ्यूज होतं लोकांपर्यंत का काय पोहोचवायचं म्हणून, नेमकं तुमचे मिनी व्लॉग की बाकीचे टॉपिक्स आहे ते. त्याच्यामुळे कंटेंट एकच ठेवा कंटिन्यू आणि त्याच्यावरच वर्क करा. त्याच्यानंतर पेशन्स सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. असं नाही की तुम्ही चॅनल सुरू केलं पंधरा वीस दिवसात तुमची ग्रोथ होईल आणि लगेच तुमचं चॅनल मॉनिटायझेशनला पोहोचेल, असं नाही. कधी कधी या गोष्टीला एक वर्षही लागतं. लकीली तुमचं जर लक चांगलं असेल तर दोन महिन्यातही होऊ शकतं किंवा दोन चार चार ते आठ महिन्यात पण होऊ शकतं आणि लागला वेळ तर कधी एक वर्षही लागू शकतं. त्यामुळे पेशन्स खूप जास्त महत्त्वाचे आहे. स्टार्ट केलं आहे, प्रयत्न करा, प्रयत्नांचं फळ तुम्हाला नक्कीच भेटेल. यश भेटणं आपल्या हातात आहे. जर आपण मेहनत जर का व्यवस्थित लॉयल्टीने केली तर तुमची मेहनत तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. मेहनतीचं फळ जसं की मला भेटलं आहे, कारण मी आता ज्या जिद्दीने स्टार्ट केलं होतं, नाही मला हे करायचंच आहे, आता मी करूनच दाखवणार, त्या जिद्दीने मी ज्या केलं त्याचं फळ मला नक्कीच भेटलं. माझे आज पाचशे subscriber कंप्लीट झाले. जेव्हा मी यूट्यूब स्किप केलं होतं तेव्हा माझे होते दोनशे दोनशे अडीचशे subscriber I think, कारण मी दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा चॅनल स्टार्ट केलं मी इतरांना लिंक शेअर केली, त्यामध्ये तीनशे लोकांना जे लिंक पाठवली त्यामध्ये मला sixty two percent sixty two लोकांनी सबस्क्राईब केलं आणि बाकीच्यांनी जे अवॉइड केलं. त्यामुळे लिंक शेअर करू नका, कोणाला भीक मागू नका तुम्हाला सबस्क्राईब करा. जे आहे ते आहे, जे यूट्यूबकडून येत आहे ते तुमचे खरे सबस्क्राईब स्ट्रेंजर खरेच बरे असतात ओळखीच्या लोकांपेक्षा, त्यामुळे ते तर तुम्ही करू नका. स्ट्रेंजर जे आहे त्यांना आपले व्हिडिओज आवडतात, ते कुठेतरी आपल्या व्हिडिओजला रिलेट करतात स्वतःशी आणि जेव्हा त्यांना आवडायला लागतात ते ऑटोमॅटिकली तुम्हाला सबस्क्राईब करतात. त्यामुळे कोणाला भीक मागणं बंद करा. पुढची गोष्ट, अशी की यूट्यूबचा अल्गोरिदम समजायला हवा. ग्रोथ चार्ट तुमचा वर जातोय, खाली जातो, कसं काय प्रॉब्लेम आहे तुमच्या अकाउंटमध्ये हे तुम्हाला ओळखायचे. न अकाउंट नवा असेल, जुना असेल याहून काहीच फरक पडत नाही. तुमचा कॉन्टेंट चांगला पाहिजे, तुमचा फेस किंवा तुमचे एक्सप्रेशन किंवा तुमचा कॅमेरा फेसही तुमचा स्टेबल पाहिजे. नाही तर ब्लॉग हलताय कुठेतरी, वे व्यवस्थित वाटत नाही, कॅमेराला क्लिअरिटी नाही, असं जर असेल तर लोक ते व्हिडिओज बघत नाही. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे व्हिडिओजसाठी आयफोन किंवा डी एस एल आरच लागेल असं काही नाही. तुम्ही साध्या फोनमध्येही व्हिडिओज बनवू शकता. माझा सध्या आता आहे विवो वाय सेवन्टी थ्री, मी त्यामध्येच ब्लॉग बनवते आणि एडिटही त्याच्यातच करते. एडिटिंगसाठी दोन ॲप बेस्ट आहे, एक म्हणजे व्ही एन आणि दुसरी म्हणजे इनशॉट. मी या दोनच ॲप जास्त यूज करते एडिटिंगसाठी. त्याच्यानंतर थंबनेल तुमचं कॅची पाहिजे, लोकांना वाटलं पाहिजे की या व्हिडिओमध्ये असं आहे काय, त्यांनी बघायला पाहिजे, मजबूर झाले पाहिजे लोक ते बघण्यासाठी. टॅग्स तुम्ही व्यवस्थित लावले पाहिजे, हॅशटॅग्स, जेणेकरून ते रिकमेंड होईल लोकांना, की लोकांनी जर सर्च केलं की त्या सर्च लिस्टमध्ये तुमचाही व्हिडिओ आला पाहिजे. अशा पद्धतीने ते कॉन्टेंट बनवा. त्यानंतर आणखीन काही गोष्टी आहेत तुमच्या अराउंडचे लोकां आणि मेन म्हणजे तुम्ही आणखीन एक गोष्ट, लोकांचा विचार बंद करा. तुम्हाला जर या फील्डमध्ये करिअर करायचं असेल तर आपण बघतो की लोक काय म्हणतील, आपण हे पहिले विचार करतो, किंवा घरचे नाही म्हणताय, हे नाही म्हणताय. बाकीच्यांचा सोडा, घरचे जर आपल्याला सपोर्ट करत असतील तर लोकांचा विचार करणं बंद करा. जसं की माझे हसबंड मला अगोदरपासून तुला आवड आहे, तू करू शकतेस, तू कर, मी आहे तुझ्यासोबत, हेच बोलत आले. आणि मला त्या गोष्टीची आवड आहे, त्यांना चांगलंच माहिती आहे, त्यामुळे ते मला कधीच नाही बोलत नाही. सपोर्टिव्ह पाहिजे घरचे असले, बाकीच्यांहून तुम्हाला काही घेणं देणं नाही आहे. त्यानंतर आपण करतो कोणासाठी, घरच्यांसाठी. शेवटी लोक काय म्हणतात हा विचार डोक्यात आणायचा नाही. असो, I thought तुमच्यासाठी हे जे मार्गदर्शक ठरेल व्हिडिओ. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. छोटीशी कमेंट माझ्या छोट्याशा पोरीसाठी नक्की करा. Thank you so much, bye.